तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी आलेलो आहे कांदा या पिकाच्या प्लॉटमध्ये. जर तुमचा सध्याच्या काळात कांदा हे पीक असेल तर आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी सगळ्या शेतकरी मित्रांचा कांदा पीक लागवड करून बऱ्या तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास कालावधी गेलेला आहे. म्हणजे एक महिना ओलांडून आपला जो काही कांदा पीक आहे तर तो झालेला आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी एक महिन्याच्या नंतर नेमकं आपल्या कांदा पिकामध्ये महत्त्वाची कोणती कामं तिथं करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला तिथं नियोजन व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात एक महिन्याच्या आसपास तीन ते चार महत्त्वाची कामं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कदाचित ही कामं, या कामापैकी दोन तीन कामं तुम्ही केलेली असेल, परंतु एखादा अर्ध महत्त्वाचं काम हुकून चुकून राहिलेलं असू शकतं. त्याच्यामुळं ही महत्त्वाची चार ते तीन कामं तुम्ही लवकरात लवकर आपल्या कांदा पिकामध्ये करून घ्या. त्याच्यामधले सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम आहे मित्रांनो, आपल्या कांद्या पिकामध्ये आपल्याला निंदणी किंवा खुरपणी आपण ज्याला म्हणतो तर ती लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. भलेही तुमच्या कांदा पिकामध्ये थोड्याफार प्रमाणात गवत असू द्या, तुम्ही तणनाशकाचा वापर केलेला असू द्या, तरीसुद्धा आपल्याला कांदा पिकामध्ये निंदणी किंवा खुरपणी करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा दोन तीन एकर कांदा असेल तर अशा शेतकऱ्यांनी का होईना आवर्जून करा. ज्यांचा जास्त कांदा आहे तर शक्य होत नाही, तणनाशकाचाच वापर भरपूर सारे शेतकरी करतात, परंतु निंदणी किंवा खुरपणी केल्यामुळे होतं काय, आपली जमीन तिथं भुसभुशीत तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या जमिनीमध्ये जे काही हवा आहे तर ती खिळती असल्यामुळे आपल्या पिकाच्या कांद्याच्या पांढऱ्या मुळांचा तिथं जास्तीत जास्त विकास होतो, न्यूट्रिशन अपटेक होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याच्यामुळे तुम्ही केव्हा पण निरीक्षण करा, ज्यावेळेस तुम्ही खुरपणी करता आणि त्याच्यानंतर पाणी देता, जो काही पीक आहे तर ते आपलं हिरवगार टवटवीत झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, जर तुम्ही पहिला खताचा डोस आंबवणी करते वेळेस दिलेला असेल तर दुसरा खताचा डोस आपल्याला तीस ते चाळीस दिवसाच्या आतमध्येच, तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यानमध्येच आपल्याला तिथं देऊन घेणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी एकशे दहा ते एकशे वीस दिवसाच्या आसपास आपला जो काही उन्हाळी कांदा आहे तर तो काढणीला आलेला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जो कांद्याला न्यूट्रिशन किंवा अन्नद्रव्याची गरज आहे तर ती बऱ्यापैकी साठ दिवसाच्या नंतर आपल्या पिकाला तिथं लागलेली पाहायला मिळते. कांद्याची साईज होण्यासाठी, फुगवण होण्यासाठी आपल्याला तिथं जास्तीत जास्त अन्नद्रव्याची मात्रेची गरज तिथं भासलेली पाहायला मिळते. जर तुम्ही तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास खत व्यवस्थापन केलं दुसरं, तर ते जी खतं आहे तर ते साठ सत्तर दिवसाच्या आसपास आपल्या कांद्या पिकाला लागू होतील. जास्त लेट जर केलं तर आपल्या कांद्या पिकाला ते लागू होणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर जे खत व्यवस्थापन आहे दुसरं तर ते करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काम करू शकता, जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर अतिउत्तम, परंतु ड्रीप नसेल तरी सुद्धा तुम्ही पाट पाण्यातून दंडातून डायरेक्ट बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करा. तर जर ड्रीप असेल तर प्रति एकरासाठी पाच किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचं जे काही पाणी तयार करून तुम्ही ड्रीपद्वारे दोनशे लिटर पाणी एका एकरसाठी सोडू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, पाच ते सहा किलो बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत तुम्ही पाट पाण्यातून सुद्धा सोडू शकता.
याच्या पाठीमागचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांद्या पिकाचा जो काही पातीचा फुटवा आणि त्याच्यासोबतच कांद्याची मान जाड होण्यासाठी मदत होणार आहे. कारण मित्रांनो <coughs> एकसष्ट टक्के स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा असल्यामुळं कांद्याची साईज वगैरे आपल्याला तिथं चांगली झालेली पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं शेवटचं जे काम आहे तर ते म्हणजे सध्याच्या काळात थोड्याफार प्रमाणात करपा किंवा जे शेंडे करपणे, मग त्याच्यासोबतच थ्रिप्स किंवा माव्याचा जर प्रादुर्भाव असेल तर एखादी साधी सुधी जी फवारणी आपण ज्याला म्हणतो तर ती करून घ्या, ज्याच्यामध्ये तुम्ही साप पावडर वापरू शकता, ॲक्ट्रा हे कीटकनाशक वापरू शकता, बायोविटा, ऑक्सिजन यांसारख्या टॉनिकचा वापर करू शकता. अतिशय स्वस्तात मस्त जी फवारणी तुम्हाला वाटेल तर ती फवारणी तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये तिथं करून घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कांदा पिकामध्ये व्यवस्थापन करा. निश्चितच तुमच्या कांद्या पिकाचं तीस चाळीस दिवसाच्या आसपास परिपूर्ण जे व्यवस्थापन आहे तर ते चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपला कांदा पिकाचा प्लॉट बुक करायचा असेल तर मेंबरशिप घ्यायची असेल तर तुम्ही चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणतीस एकोणचाळीस डबल झिरो या नंबरवरती व्हॉट्सअपला फक्त कांदा पीक प्लॉट बुक असं लिहून पाठवा, मी तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय देईल. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या वर्षभराची जी काही सर्व पिकं आहेत तर त्या पिकांसंदर्भात एकदम कमी शुल्कामध्ये जे काही मेंबरशिप घेऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून तिथं शेती करू शकता. लाखो शेतकऱ्यांनी विश्वास ठेवलेला आहे, लाखो हजारो जे मेंबर्स आहेत तर ते आपल्या कम्युनिटीला जोडले गेलेले आहेत. जर तुम्हाला त्या कम्युनिटीचा भाग व्हायचा असेल तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणतीस एकोणचाळीस डबल झिरो या नंबरवरती व्हॉट्सअपला तुमच्या पिकाचं नाव न लिहून अवश्य पाठवा. धन्यवाद.